मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा. कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा. आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मेच्या झळा लागायला सुरुवात झाली आहे. सकाळी 8पासूनच अंगाची लाहीलाही होत आहे. शासनाने शाळेची वेळ सकाळची ठेवली असली तरी षटकोनी शाळा, वरती पत्र्याचे शेड, पंख्यांचा अभाव आदी कारणांमुळे विद्यार्थ्यांना उष्माघाताने चक्कर येणे, शारीरिक व्याधी जडत आहेत. आज सकाळी उन्हापासून बचाव करण्यासाठी बहिरेश्वर येथील तरुणी उन्हापासून बचाव व्हावा यासाठी एकाच मैत्रिणीची ओढणी तिघी घेऊन घरी जात असताना टिपलेलं दृश्य. पालकांनी आणि नागरिकांनी उन्हापासून बचाव करण्यासाठी टोपी, स्कार्फ आदी बाबींचा वापर करावा. शक्यतो लहान बालके, वयोवृद्ध व्यक्तींना लिंबू पाणी सेवन असे घरगुती उपाय करावेत व उष्माघातापासून बचाव करावा असे आवाहन करण्यात येत आहे.